आयुष्यात प्रगती हवी असेल, सर्व काम तुम्हाला 100% झालेलं हवं असं हवं असेल तर तुम्हाला दोन सवयी रोज लावून घ्यायच्या आहे. कोणत्या आहेत आहेत त्या सवयी नक्कीच सांगणार आहे, पण त्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि त्याचबरोबर आपले व्हिडिओज सगळ्यांबरोबर शेअर करा. चला, काय कोणत्या त्या सवयी आहेत, कोणत्या त्या गोष्टी आहेत तुम्हाला करायच्या आहेत ज्याच्यानी तुमच्या आयुष्यात तुम्हाला प्रगती मिळणार आहे, तुमची बुद्धी कुशाग्र होणार आहे आणि तुम्हाला कामात यश मिळणार आहे आणि त्याचबरोबर तुमचा एनर्जी लेवल, तुमचा कॉन्फिडन्स लेवल वाढणार आहे आणि त्यानुसार तुम्हाला या आयुष्यात प्रगतीच प्रगती मिळणार आहे. हो, याने तुमचे तारे काय, ग्रह काय, नक्षत्र काय सर्व बदलतात आणि त्यानुसार तुम्हाला प्रगती मिळते. करून बघा, तुम्हाला नक्कीच रिझल्ट मिळतील. करायचं काय आहे, तुम्हाला रोज सकाळी उठल्यावर अंघोळ झाल्यावर सूर्याला अर्घ द्यायचा आहे. हे मागच्या व्हिडिओमध्ये तर मी तुम्हाला सांगितलंच होतं. रोज करायला सुरू करा, रिझल्ट्स खूप छान भेटतील. त्याचबरोबर सूर्याला अर्घ दिल्यानंतर तुमच्या देवघरात जेव्हा तुम्ही येताल तर देवघरात आल्यावर गणपतीला नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या दिवसाची सुरुवात गणपतीला नमस्कार करून करायची आहे आणि गणपती बाप्पाला सांगायचं आहे की हे देवा, आजचा दिवस तुम्हाला इतका छान दाखवला तर आजचा दिवसही सुंदर जाऊ दे, आजचा दिवस तुला समर्पित. अशा पद्धतीने जेव्हापासून तुम्ही ह्या दोन गोष्टी करू लागाल तुमच्या आयुष्यात बदल झालेला तुम्हाला स्वतः दिसेल. कारण गणपती बाप्पा आणि सूर्यनारायण आपल्यासाठी सदैव एक एनर्जी फॅक्टर्स आहेत, आपल्याला एनर्जी देत असतात. त्यामुळे नक्की करा आणि त्याचे रिझल्ट स्वतः बघा. श्री स्वामी समर्थ.